पहिलीपासून हिंदी विषयाची सक्ती करू नये असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. पाचवीपासून हिंदी शिकवायला हरकत नाही. मूल विशिष्ट वयात भाषा किती आत्मसात करेल यावर चर्चा व्हावी. मातृभाषा हीच शिक्षणाची भाषा असावी. पाचवीपासूनच्या विषयाचा निर्णय पालकांनी घ्यावा. ठाकरे बंधू बोलतायत ते काही चुकीचं नसल्याचं शरद पवारांनी मत व्यक्त केलं आहे.
असं आहे की माझ्या मते ज्या या सगळ्यांचा आग्रह जो आहे तो प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याचा किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा. त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढं जे काही करायचं असेल ते पाचवीच्या नंतर कुटुंबातले लोक त्याचा निर्णय घेतील, त्याला आमचा विरोध नाही. पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात की आता ठाकरे बंधू, त्यांचे मी स्टेटमेंट आता बघितलं.